अपेक्षा दोघांच्या जुळल्यावर पसंत आहे का नाही सांगायचं ना मग.
मोठ्याने सांगायचं, खाली ऐकू गेली पाहिजेत, खाली माणसं बसली ती.
मामाचा आवाज लयच मोठा येतोय.
हा, मग मला आवाज आला नाही.
मोठ्या मामाने.
हा.
4 तोळ नवरदेवाला घालायचं मान्य आहे का? नवरीला 12 तोळ घालावं लागतं.
बोट बोट बोट.
ओके, टाळ्या वाजवा. अशा प्रकारे सुपारी फुटली मित्रांनो. सुपारीचा कार्यक्रम चालू केलेला आहे. इकडं समधी बसलेले आहेत इकडं.
बघण्याचा, बघण्याचा, मुलगी बघण्याचा.
ऐ मावशे, इथं इकडं समधी बसलेले बघा इकडं खाली.
मग हे राहू देऊ काय, परत द्यायचं?
हा, परत द्यायचं. त्यांचं पहिलं ब्लॉग हे घेतात बसून विचारून हे. या इकडे या, बसा.
काय काय 1, 2, 3, 4, 5.
हा.
हे अजून एक मामा कुठं?
मामा समधी लाईन इथं बसवायचं.
हा, बस बस.
बापू कुठे आहे बापू?
हे काय तो तिथे एक मामा आहे.
आहे ना बापू? हा, इथं एक मेजर मामा आहे.
मेजर मामा, पांडू मामा पलीकडे.
पांडव मामा इथं या.
हा, मामा सगळं आहे ते.
ही समधी आहे ती इथं लाईनच आहे.
मामा नाही राहिला.
काय विषय नाही, जमतंय. तर कसा होतोय सुपारी कार्यक्रम बघा.
तो किती बी खाली बेटा.
चला, हा इकडे पण खाली बसते.
म्हणजे आपले पप्पू.
त्यांनी सांगायचं, खाली ऐकू गेली पाहिजेत, खाली माणसं बसली ती.
मामाचा आवाज लयच मोठा येतोय.
हा, मग मला आवाज आला नाही.
मोठ्या मामाने.
हा.
नाव
शिक्षण.
नीट सांगायचं. 12वी सायन्स, आर्ट, कॉमर्स.
त्याला इतर की.
नाही, मी आहे की जोडी आहे की. माझी जोड तिकडे बसली.
तिकडे.
8/10/2006.
कुठल्या साईडला?
कुठली, उजव्या का डाव्या? बसा पुढं.
कळतंय का नाही आम्हाला नवरी? कळतंय का नाही? चला खाय का नाही?
त्याला काय
हे मामाने सांगितलं.
हा, पुढचं.
पुढं काय करण्याचं शिक्षण 12वी झाल्यावर पुढं काय करायचं आपण, काय करायचं?
म्हणजे शिक्षणामध्ये काय, पोलीस भरती व्हायचंय का तुला ISI ticket काय?
सांगेल की.
तिला कळ नाही म्हणून मी सांगायलोय. हा? हा, काय व्हायचंय?
का इकडंच ऍक्टिंग बिक्टिंग करायची, युट्यूब युट्यूब करायचं?
हा, शिक्षण पूर्ण झाल्यावर.
ऍक्टिंग येते का?
हा, येते.
ते आवरू द्या आधी नवरीचं. थांबा जरा मामा.
हिला काय?
अपेक्षा दोघांच्या जुळल्यावर पसंत आहे का नाही सांगायचं ना मग.
बरं, ठीक आहे. सर पुढे थोडस.
पुढे ये, पुढे ये तू सोडा.
बोल. ए, आपलं चाललंय, त्यांना सगळ्यांना मान्य आहे का?
हा, मग ते यार प्रश्न उत्तर झाल्यावर मग ते पास व्हायचं. स्वयंपाक बनवता येतो का सगळं? काय काय येतं बनवता?
हा, ही महत्वाचं आहे.
काय काय सगळं म्हणजे काय?
त्याला आवडतं ते.
आलू मटर येतो का? आलू मटर येतो का? ठीक आहे. मॅगी पिझ्झा येतो का? हा? येतो का? गोळ्या टाका टाकते आतमध्ये ठेवू का मॅगी पिझ्झा करायला?
पनीर पसंत आवडतो आम्हाला. पनीरची.
बरं, पुढचा महत्वाचा प्रश्न अजून काय? जाणकार माणसांना पुढे बसवा, आपल्याला ठोकत्याला गेल्या पुन्हा. जाणकार माणसं कोण आहे? तर नाना, दोन चार प्रश्न तुम्ही विचारा.
हा, हे तर या की इथं.
इकडून कोण आहे जाणकार माणसं आपलं, त्यांना विचारा. काका आले, काका आलेत, काकाला बोलवा पुढं, बापूला बोलवा.
काका, बापू काका या पुढं, नाना या पुढं. हे आमच्या व्हिडिओ साठी घेतोय आम्ही.
डोळे चेक करायला नको आहे.
डोळे चेक करता का?
हा, मग हे किती
हे ऐका,
हा, आता नाना साहेब.
सागर, ही मुलगी तुम्हाला पसंत आहे का?
हो.
हा, बर. ए बाई, किती हा मुलगा आहे, पसंत आहे का तुला?
हा,
हा हा, मग
मैं अपने तन मन धन से इनको पूरा पति मानती हूँ.
ह्यांना विचार की सगळं कशाला आणले ते?
ए, सगळ्यांना मान्य आहे का हे?
समजायच्या प्रत्येक
नवरी नवरी पसंत आहे का विचार, मान्य आहे काय?
नवरी पसंत आहे का मुलांकडे जे आहेत ते आलेले
हा.
आहे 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 आहे.
आहे ना? आहे ना? ओके. दोन चारच आले तर टेम्पो भर दिसतोय मला, दोन चारच.
हात वर करा, हात वर करा, कोणाला पसंत आहे.
ए मावळण आली.
नवरदेवाकडे आहे ना मुलगी पसंत?
आहे आहे आहे
चला ठीक आहे, चला.
पाटील.
कालच सांगितले आम्हाला.
कोण आलंय कोण?
कोण आहे?
मावळण सरपंच.
मावळ. मी माग सरतो बाबा, माझ्या डोक्यात.
या.
हा, हा.
कुलवर नवरदेवाच्या बहिणी जे राहिले त्यांना विचारा, हे पसंत आहे का बहिणी ही?
नाही पसंत आहे की ती काय रोज फोनवर असते.
बर, आता हे
आता हे कोण काय प्रश्न सागरला विचारायचा असेल तर विचारा.
तूच विचारणार आहे.
विचारलं, आता काय या.
हा,
डबल डबल नसतं, उलट नसतंय, उलट नसतंय, नसतंय.
काय नसतं का?
नाही नाही.
चालू आहे शूटिंग, बोला.
हा बोला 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 बोला, चालेल.
बंद आहे का? आता कसं पुरला विचारलं स्वयंपाक येतो का, शिक्षण करायचं का, नवरा विचारा की पुढे तुम्ही काय करणार आहे आता?
हा.
सागर, स्वयंपाक येतो का तुला?
नाही.
नाही का?
कोणाला?
आमच्या पुरलं कसं विचारलं?
हा.
ऐक,
मला नको बोलू.
लाव ना.
आम्हाला विचारायला लागली.
दिला हातात सगळं, साखर दिली हातात
ओके.
कोणी आम्ही कुठं होतो?
खायला, कुंकू
लावला का ते?
तू काय बघितलं नाही
लावलं, हळदी कुंकू लावलं, झालं सगळं.
काय लावला ते?
झोपेतच
हा, लावला. चला कुठं?
5 महिला होती बाकी.
तू काय, तुला काय
माझ्या काय वाटत त्याला झाले की आता.
हा, बर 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 बर, केलंय. चला, बरं आहे.
आता काय वाट्या भरायच्या?
कोणी बरं एक
बरं आहे.
ती नाही बघा बघीची होती एकदा बरा आणि मग ती
हा, ये ये बरोबर.
आता ही सागरच्या मावशी मावशी मावशी.
सुपारीला उपस्थित असणाऱ्यांच्या सर्वांचे लाईव्ह मी घेतो. इकडं बघा, 1 2 3
कुठली काय ती?
हेगडे हेगडे
4 5.
आत्या.
इकडं बघा. हा घ्यायला होतो.
थांब की, सुपारी फोडल्यावर लावायचं असतं, त्याने आधीच लावायचं होता.
हा त्याला अजून हे करायचं, ते तांदूळ वगैरे हे ते करून. हा आता सुपारी फोडायचं.
आता
आजी बसली बाबा. आजीचा घेतला का रे फोटो?
ये. काय वहिनी?
काल तुला मी म्हणलं तर ठेवून घे इथं. आता मी काय करणार त्याला मग? पण मी तुला फोन करून सांगितलं का नाही ठेवून घे, मला काय करणार मी?
बोले सगळ्या लावून बसला.
हे आताशे काका आलेत बघा.
हा हा.
आता
काका नाही, मी जावाई.
हा जावायचं का? आम्ही काका त्यांना म्हणतो. इकडं खाली बसणार आहे.
लावलेत.
थोडं थोडं दाजी काय बोलतात काय.
नाही माहिती.
सागर इथं बस खाली.
बोला घ्या बाय ब्राईटनेस वाढवून.
तिकडलं पाहुणं संकटात आले ते. त्याला म्हणलं आता जेवाय बसा तुम्ही, मी येतो माघारी.
उभा राहा की.
त्याला जेवाय बसवलं म्हणलं मग
इथे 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 दोघं जण जोड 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 जोड.
ते त्यांचे
इकडे बघा. टेक.
ते हे लागलं.
दाजी
कोण कमीत का मला कळा नाही. <laughs> हो का, बघू दे मला. मला समजे घ्यायला लागतं तो वहिनी. तुम्हाला स्पेशल इथं राखण ठेवलंय काय? बघा स्वयंपाक झालाय, सांगा लगेच
आता मेन सांगू का काय प्रॉब्लेम येतो?
सांगा.
फिल्टरला किती पाणी? किती पाणी?
बरं बरं चालतंय. मग परत एक चक्कर मारते का?
हा, यांनी बोलणार आणि तिथं तुम्ही दोघांनी काय मान्य आहे, काय म्हणायचं, बापूंनी तुम्ही बोलायचं काय असेल ते. बरोबर आहे का? समोर समोर बसा की. दिशा बघा.
नाही बरोबर आहे. नाही नाही असं असं
समोर बसतो बापू.
नाही उलट पूर्व पश्चिम आहे.
मित्रांनो, इथं
नाही नाही
आपल्या इकडे इकडे, ह्यांच्या इकडे इकडे.
चालू आहे.
हा टोपी घाला तुम्ही.
चालू आहे आणि सुपारी आता फोडतो.
टोपी टोपी द्या की.
तुम्ही आता तुम्ही बदलून आला इकडं. हे घ्या टोपी घ्या.
सायलेंट कर डायरेक्ट.
नवीन आहे का रे का ते टोपी?
हा हळद कुंकू घातली पोरीला.
पुढच्या कॅमेऱ्याने का शूट करूया.
कसं आहे सांगा की पुढचं पुढचं सांगा त्यांना, ते महत्वाचं आहे.
पाणी मारा थोडं, पाणी पाणी टाका थोडं. हा, सांगतो मी बसलो त्यासाठी. दक्षिण द्यावं लागती सांगितल्यावर.
बामण काका पाहिजे की.
बाबन काकाच मग कशाला पुढं सांग सांग. हा काय आता ते कसं?
करू की आपण.
दादा आहे ते.
तू साथ दे, मी बघतो बघ पुल्ला.
साखर ठेवा, तांदूळ ठेवा. थोडं थोडं तो का तिथलं घ्या. बस. आणि नवरदेव ह्यांनी सांभाळायचा, नवरी त्यांनी सांभाळायची. हा, आणि इतरा मनात मेन सुपारी फोडायची काही इतरा त्यांना.
बरोबर आहे का?
सगळ्याला विचारा की, सगळ्याला विचारा.
दाजी, बरोबर आहे का?
बरोबर आहे का?
तुम्ही बोला एकदा मध्ये हा.
ते खाल्लं ऐकू जाऊ द्या.
कालवाले करू नका.
परत मान्य विचारा.
खालच्या ऐकू.
काय मान्य?
लग्न नवरदेवाकडे. नवरदेव आम्ही बघणार, नवरी तुम्ही बघणार. मान्य आहे का सगळ्याला?
हा.
मान्य मान्य.
बघा.
चार तोळ
बोला.
करायचं असते ते. मामाने मामाने.
काय, नवरदेवाला चार तोळ घालायचा, मान्य आहे का?
काय
चार तोळ नवरदेवाला घालायचं, मान्य आहे का? नवरीला 12 तोळ घालावं लागेल.
Cancel, cancel.
कसं?
नाही आमचं.
नाही, ते बोलल्या तसं.
हा, फोडा सुपारी.
हाय मान्य तेवढं बोला थोडा.
मान्य मान्य आहे सगळ्याला?
दोघांनी हात लावा, दोघांनी हात लावा. बोट सांभाळा आपली.
बोट सांभाळा रे, बोट बोट बोट.
कुठल्या पाहिजे सगळ्या.
ओके, टाळ्या वाजवा. अशा प्रकारे सुपारी फुटलेली आहे मित्रांनो.
फोडा ते सगळे.
तर सर्वांच्या साक्षीने अशी सुपारी फुटली की लगीन नवरदेवाकडे आणि नवरीचं मुलीने बघायचं आणि मुलीचं नवरदेवाने बघायचं, म्हणजे तिकडल्याने बघायचं.
बारीक बारीक.
अशा प्रकारे हे सुपारी फुटलेली आहे. तर सर्व ग्रामस्थ मंडळी आणि सर्व नातेवाईक पाहुणे मंडळी सर्वांच्या
भेटायचं आता बरं. पान सुपारी हातात घ्या.
बापू बघ इकडं.
पान सुपारी तुमच्या हातात. तुम्ही त्यांना द्या, तुम्ही त्यांना द्या. हा, हा. कुठली सुपारी घ्या, की नाही? कुठली सुपारी घ्यायची?
फुटले फुटले.
एक एक तुकडा, एक एक तुकडा, हा, एक एक तुकडा.
उभा राहून हातात द्या आणि गळा भेट घ्या.
हा आहे मुलाचा सक्का मामा आणि हे आहे मुलीचा सक्का मामा.
हा, घ्या भेट. थांबा, साखर घे पुढे, साखर चारा एकमेकाला, थांबा.
एकमेकाला तोंडात डायरेक्ट.
धडक बसून नवीनच आहे दोघं पण.
अजय, लक्षात आलं कसं काय ते? काय म्हणे, दोन्ही माझंच आहे, कसं पण करा, हा नाही का?
त्यांना बोलायला पाहिजे.
जय किसान. हा, जवान.
त्यांना बोलायला पाहिजे.
हा?
ती मागतय 4 तोळ की मागतय 12 तोळ.
मग तसंच आहे. मग आता ग्रॅमवर आली की लगेच आली.
स्वस्त.
हा.
ग्राम स्वस्त आहेत आता.
महिला मंडळ वटी भराचा कार्यक्रम सुरू करा. उरकण बाकी.
लात लागायची
हे मला दिसलेच नाहीत. प्रियंका, पूजा हे कुठे त्या?
पुण्यात आलेला आहे त्या.
फुटली की आता पाक सुपारी.
ही तुझी जावई का रे?
हा.
बांधण्यात आहे पण ध्यानात नाही आलं.
ते एकदम थोरलं.
दोघं बसवायची ना.
इकडं पाहणं वाटावाटी चालू आहे. समजायला वाट बोल या बोले वाटतोय बा इकडं पाहुणं. हा हा हा, कपडे आणलेत की
दोघं बसून काढायची ना.
ते ऐ, ती कर मा.
अरे पोरा,
ए, ते कपडे पांडू, कपडे आणलेली. घातली घातली मगाशीच घातलीच आहे अजय, मगाच घातले ते.
त्याला दम.
त्यांनी पण मुलीला आणली ती समजा ती घातली ती का ती अंगावचंच आहे त्यांनी आणलं.
चार माणसात गोड दिसलं.
हा, ते काय ते ते आधीच घातले बसले दोघं पण. बोला इकडं बघा पानं ही वाटतो या. चला आता मस्त पैकी जेवण केल्याशिवाय कोणी जायचं नाही.
आता ही इकडं बघा.
अयो, आता काय खरं नाही.
हा, मग की. गरज.
रुद्र काय करतो? साखर वाटतोय, वाट वाट.
चमचा चमचा साखर मोठ्या दे मला, म्हणजे वाटण चमचा दे मोठे प्लेट साखर.
ए ताये, ए ताये, चमचा दी मोठा आणि त्या साखर मग वाटायला नीट हाताने नको, चमच दे.
बारका चमचा दे आता तुम्हाला.
तिकडं पण लिंबाखाली बसल्यात बघा हो का.
दोघांना मध्ये बसा, दोघांना हात पुरला पाहिजे. थोडं लावायचं, थोडं लावायचं.
थोडा मोबाईल मध्ये लागते का? थोडा मोबाईल मध्ये.
उलगडतो का?